ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ पश्चिम न्यू भेंडीपाडा येथे सन एकोणीसशे पंचावन्नला गावदेवी मंदिराची स्थापना झाली. तेव्हापासून गावदेवी आईची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच या परिसरात गावदेवी आई ही जागृत देवी असून विविध समाजाचे लोक या गावदेवी आईच्या दर्शनासाठी येतात. त्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील न्यू भेंडीपाडा येथील गावदेवी पालखी उत्सव समितीच्या वतीने चार दिवसीय विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सालाबादप्रमाणे यंदाही आपल्या गावातील कुलस्वामिनी श्री गावदेवी आईची पालखी सोहळा रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत नाचत मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने मिरवणूक काढून पालखी सोहळा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कुलस्वामिनी श्री गावदेवी आईची पालखी मिरवणूक नवीन भेंडीपाडा येथून सुरुवात करत कल्याण बदलापूर रोड मार्ग होत शंकर मंदिर, गाडगे नगर, भवानी चौक, भास्कर नगर, बुवापाडा ते श्री गावदेवी आई मंदिर भेंडीपाडा येथे येऊन समाप्त झाली. त्यानंतर गावदेवी पालखी उत्सव समितीच्या वतीने दुसऱ्या दिवशी दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी आई गावदेवी पालखी व यात्रेनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महाप्रसाद भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच गावदेवी पालखी उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यास परिश्रम घेतले. तसेच भाविकांचे शक्ती व श्रद्धास्थान म्हणून ओळखणाऱ्या या पालखी सोहळ्यात अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यासह माजी नगरसेवक उमेश गुंजाळ, रवींद्र करंजुळे, महिला आघाडीच्या विद्या जाधव, युवा सेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, पवन वाळेकर, हमीदभाई सय्यद, अनिता लोटे, संदीप लोटे, श्याम गायकवाड, पापा शेख, गुलाम शेख, लक्ष्मण जावीर, गणेश जावीर, दत्ता घोडके, राजू पाटील, रमेश डोंबाळे, उदयसिंग पाटील, संगीता पाटील, अनिता अवसरे, दिलीप गायकवाड, सचिन सोनावणे, वसंत पाटील, रामदास गायकवाड, गणेश कदम, चेतन जाधव, अतुल खुडे, विनोद गायकवाड, पप्पू जावीर, प्रशांत जावीर, शेरखान शेख, अंकुश गायकवाड, गणेश गायकवाड, रफिक कराजबी, सागर झगडे, संतोष गायकवाड, मानसी गायकवाड, सोनी शिंदे, अझर शेख, आसिफ शेख, सोहेल शेख, अजय पांढरे, अमर खुडे, आशिष गायकवाड, हनुमंता चलवादी, गणेश जाधव हे उपस्थित राहून आई गावदेवीचा आशीर्वाद घेतला.
मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार. सालाब्र सालाबाद प्रमाणे यावर्षी ही नवीन भेंडीपाडा येथे आई गावदेवीचा सोहळा अ, आयोजित करण्यात आला. अ, काल अ, आई गावदेवीची पालखी काढण्यात आली. नवीन भेंडीपाडा, अ, पूर्ण नवीन भेंडीपाडा, बुवापाडा इथून आम्ही पालखी काढली आहे. तसंच आज अ, त्याच माध्यमातून अ, भंडारा ठेवला इकडे नवीन भेंडीपाडा येथे. तर अ, मला पूर्ण अंबरनाथकरांना सगळ्यांना, आपले आमच्या वॉर्डमधले सगळे नागरिक आहेत, सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की सगळ्यांनी या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा, अ, आईची कृपा घ्यावी. तसंच मी आईकडे ही विनंती करते की अ, दरवर्षीप्रमाणे आमच्या न- नवीन भेंडीपाड्यामधल्या सगळ्या नागरिकांना सुखरूप ठेव, सगळ्यांना गुणागोविंदाने जगू दे. इकडे जाती, धर्म, भेद हे सगळं कोणाच्या मनामध्ये येऊ नये. कधी या- या- एवढ्या वर्षामध्ये कधी झालं नाही आणि पुढे होऊ नये, हीच माझी देवीकडे प्रार्थना आहे. नमस्कार.